राष्ट्रवादी काँग्रेसबाबत वेगळा निर्णय घेणार, राहुल नार्वेकर यांनी दिले संकेत. राष्ट्रवादी काँग्रेस आणि पक्षचिन्ह अजित पवार यांच्याकडे असेल हे निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार प्रकरणाचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना 14 फेब्रुवारीपर्यंत द्यायचा आहे. नार्वेकर निवडणूक आयोगाच्या निर्णयाचा आधार घेतील आणि अजित पवार गटाच्या बाजूने निर्णय देतील अशी दाट शक्यता आहे. मात्र राहुल नार्वेकर यांनी वेगळे संकेत दिलेत. शिवसेनेचा आमदार अपात्रता प्रकरणात राहुल नार्वेकर यांनी निवडणूक आयोगाच्या निकालाचा आधार घेतला होता. तसेच शिंदे ठाकरे गटाने निवडणूक आयोगाच्या समोर सादर केलेले कागदपत्र देखील त्यांनी विचारात घेतले होते. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रकरणात असेच होईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. या प्रकरणी नार्वेकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी मेरिटनुसारच निकाल दिला जाणार आहे. निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालाचा कुठलाही संबंध या निकालाशी जोडला जाणार नाही. राष्ट्रवादी पक्षाबाबत विधान भवनाकडून कोणतीही कागदपत्र निवडणूक आयोगाकडून मागवण्यात आलेली नाहीत, असं राहुल नार्वेकर म्हणाले. राहुल नार्वेकर यांच्या प्रतिक्रियेमुळे ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांबाबत वेगळा निर्णय घेतील असा तर्क लावला जाऊ शकतो. मात्र राहुल नार्वेकर यांनी विधानसभेतील संख्याबळ लक्षात घेऊन शिवसेना आमदार प्रकरणात निकाल दिला होता. अजित पवार गटाकडे देखील आमदारांची संख्या जास्त आहे, त्यामुळे ते काय निर्णय घेतील याबाबत संभ्रम कायम असणार आहे. 14 फेब्रुवारीला नार्वेकर काय निर्णय घेतील याकडे सर्वांचं लक्ष असेल.